जालन्यात पुन्हा थरार, नूतन वसाहत परिसरात गोळीबार, तरुणाची प्रकृती चिंताजनक. जालन्यात तरुणावर गावठी पिस्तूलमधून तीन ते चार राऊंड फायर केल्याची प्राथमिक माहिती. पोलीस अधीक्षकांसह पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल. जालना शहरात शुक्रवारी रात्री गोळीबाराने भीषण खळबळ उडाली आहे. शहरातील वर्दळीच्या नूतन वसाहत परिसरामध्ये घाटी रोडवर असलेल्या बाल रुग्णालयासमोर अज्ञात हल्लेखोरांनी एका सत्तावीस वर्षीय तरुणावर गावठी पिस्तूलमधून अंधाधुंद गोळीबार केला आहे. या हल्ल्यामध्ये तरुण गंभीर जखमी झाला असून रुग्णालयात त्याच्यावर उपचार चालू असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिली आहे. सदरील घटनेमुळे शहरात भीतीचे वातावरण पसरले आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार चरण रायमल्लू वय सत्तावीस वर्षे, राहणार घाटी रोड परिसर, जालना असे जखमी तरुणाचे नाव आहे. शुक्रवारी रात्री आठ ते साडेआठ वाजेच्या सुमारास चरण हा घाटी रोडवरील बाल रुग्णालयासमोरून जात असताना हल्लेखोरांनी त्याला गाठले. काही कळायच्या आतच आरोपींनी आपल्याकडील गावठी पिस्तूलमधून चरणवर एकामागून एक असे फायर केले. गोळ्या वर्मी लागल्याने रक्ताच्या थारोळ्यात पडून चरण गंभीर जखमी झाला. गोळीबार केल्यानंतर आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला. भरवस्तीत झालेल्या या गोळीबाराच्या आवाजाने परिसरामध्ये मोठी पळापळ झाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. हा हल्ला पूर्व वैमनस्यातून झाला की अन्य कोणत्या कारणातून याचा तपास सध्या पोलीस करत आहे. पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, डीवायएसपी अनंत कुलकर्णी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह स्थानिक गुन्हे शाखेचे पथक, कदीम जालना पोलीस इत्यादी फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता. या घटनेमुळे जालन्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पोलीस सध्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करत असून आरोपींच्या मुसक्या आवळण्यासाठी विविध दिशांना पथके रवाना करण्यात आली आहेत.
घटना घडलेली आहे. संबंधित जो व्यक्ती तो जखमी असल्याचं कळत आहे. त्याची प्रकृती कशी आहे आणि एकूण घटना काय घडलेली आहे?
कदीम जालना पोलीस स्टेशन हद्दीत अंदाजे सव्वा आठ साडेआठच्या दरम्यान एका व्यक्तीवर फायरिंगची घटना घडलेली आहे. चरण रायमल्लू असा हा विक्टीमचं नाव आहे. त्याला एक खाजगी रुग्णालयामध्ये भरती केलेला आहे. त्याची परिस्थिती चिंताजनक आहे. अ, दोन ते तीन बुलेट इंजरी त्याला असू शकते. अ, आता सगळी पोलीसची मी स्वतः व्हिजिट केलेला आहे. डीवायएसपी, तीन पी आय आणि इतर अधिकारी कर्मचारी या पूर्ण घटनेचा आता शोध घेत आहे.
तर कशातून घडल्याची प्राथमिक माहिती आली?
कशातून हा घडला?
आतापर्यंत काहीच सांगणं अं, म्हणजे योग्य राहणार नाही.
घटना घडली आहे. अजून जोपर्यंत आरोपी आयडेंटिफाय होत नाही तोपर्यंत पुढच्या सांगता येणार नाही.
अ, साधारण किती आरोपी होते आणि कशा प्रकारची घटना होती?
आता प्रायमा फेसी एका मोटर एका कुठली तरी मोटरसायकल किंवा स्कूटीवर आले, दोन ते तीन, दोन असेल, दोन किंवा तीन, पण ॲज ऑफ नाव सांगता येणार नाही जोपर्यंत आयडेंटिफाय होत नाही.
अ, हा जो अ, चरण आहे हा एकटा होता का आणखी कोणी अ, युवक वगैरे होता?
अं, तो एकटा होता, ब- त्याच्या मोटरसायकलवर होता.
तर काय कारण वगैरे काय काय?
ते ज- अजून आमचं डिटेक्ट नाही झालाय ना, आता लेटेस्ट एकच तास झालाय. आरोपी निष्पन्न झाल्यावर हे सगळं कळेल कोणी केला, काय केला.
मात्र त्याची प्रकृती चिंताजनक आहे.
तर घटनेचा परिसर कुठला आहे काय?
सॉरी?
घटनेचा परिसर वगैरे कुठला आहे काय?
हा कदीम जालना पोलीस स्टेशन हद्दीतला आहे, घाटी रोड परिसर म्हणतो आपण.
प्रकृती चिंताजनक आहे.
परि प्रकृती चिंताजनक आहे आणि डॉक्टर सगळा त्यांचा करत आहे इलाज.